नमस्कार मंडळी, आज Thikat Tadkaच्या किचनमध्ये बनणार आहे नूडल्स. पण आज आपण नूडल्स विकत आणणार नाही आहोत, नूडल्स पण आपण घरीच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ असतं, आपण पोळ्या करतो ते गव्हाचं पीठ घेतलं आहे 1 कप आणि अर्धा कप आपल्याला चिरोटी रवा म्हणजे जो बॉम्बे रवा म्हणतो आपण बारीक, तो रवा घेणार आहोत. आपण हे दोन्ही मिक्स करूया. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आपली रेग्युलर जी पोळ्यांची कणिक असते चपातींची त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, पण एकदम घट्ट नाही, या पद्धतीने आपल्याला हे पाण्याने मळून घ्यायचं आहे. पण हे चांगलं मिक्स केलं आहे, कारण आजकाल सगळ्यांचा हेल्दी खाण्याकडे दृष्टिकोन असतो, मैदा नको असतो, आपल्याला माहीत नाही बाहेरच्या कशा बनतात काय बनतात नूडल्स.
हो, मीटिंग होते आज स्कूलमध्ये.
पण हा आम्ही एकदा ट्राय केला तो खूपच सुंदर झाल्यात, त्यामुळे आता हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे.
स्कूलमध्ये मीटिंग्स असते तेव्हा सुरू होते.
आपण थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घेऊया.
मग बॅक टू बॅक मीटिंग असल्यामुळे मला कॉल बॅक नाही करता आला. हो. हं.
इथे बघा आपली कणिक मळून झाली आहे.
काउंटर म्हणजे हां.
थोडासा तेलाचा हात लावते आता शेवटी. हे बघा पोळीपेक्षा कडक आहे आणि आपण जी पुरीला मळतो त्याच्यापेक्षा थोडी मऊ. आता रवा आहे म्हणजे हा फुलणार ठरला, हे अजूनही कदाचित थोडी कडक होईल. आपल्याला ही झाकून साधारण 15-20 मिनटं ठेवायचं आहे.
हं. हं, हं.
ही कोरडी पडायला नको म्हणून आपण थोडासा तेलाचा हात लावतो आणि आता हे झाकून ठेवूया.
हं. हं.
तर आपण हे बाजूला ठेवू. आणि इथे आता आपण नूडल्ससाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या बघूया. इथे आपण बघा कोबी घेतलाय, एक गाजर घेतलाय, एक सिमला मिरची घेतली.
त्यांना
या भाज्या घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्या कमी जास्ती करू शकता.
पर्यंत असेल चालू.
तर आपण ह्या बारीक बारीक चिरून घेऊ.
पण की असे शॉर्ट शॉर्ट वर्कशॉप्स असतात त्यांच्यासाठी अराउंड युनिव्हर्सिटी safe touch and unsafe touch 14 हे पण. हो हो, बरोबर.
याला अशा लांब लांब करून घेणार आहोत आपण.
बरोबर, कॉन्फिडन्स बिल्डिंग. अराउंड असे शॉर्ट शॉर्ट देत होतो. मग
आपली सिमला मिरची चिरून झाली आहे, पण गाजरचं साल काढून घेऊ.
हं, ओके. हं, हं, हं. बरोबर.
गाजर पण आपल्याला असं लांब लांब बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे.
बरोबर.
खूप मोठे होतात म्हणून मी याचे 2 करते.
सॅटर्डे. की आफ्टर 5 o'clock.
इथे आपलं गाजर पण चिरून झालंय. आता आपण कोबी चिरून घेऊया.
हो. हां. ओके. हं.
आपला बघा कोबी पण चिरून झालाय,
हं.
सिमला मिरची, गाजर, कोबी आणि आता एक कांदा राहिला, तो आपण कांदा चिरून घेऊया. एकच घेतलाय.
हां. बापरे! हं.
इथे बघा आपले कांदा, गाजर, सिमला मिरची, कोबी झालाय. आता आपण हे जे लसूण घेतलेलं आहे 10-12 पाकळ्या, ह्या बारीक चिरून घ्यायच्या किंवा मिक्सरमधून बारीक केल्या तरी चालतील किंवा टेचून घेतल्या तरी चालतील. तर मी चिरून घेते. इथे बघा आपला अर्धा तास झालाय, कणिक आपली छान भिजली गेली आहे, घट्टच आहे, आपल्याला पातळ नकोच आहे जास्त. तर आपण आता इथे चकलीचा साचा घेतलाय, त्याला आपण शेवेची प्लेट बसवली आहे चकलीच्या साच्याला, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याला तेलाचा हात लावू, बंद करून घेऊया. ही आपली झाली बेसिक तयारी. आतूनही आपल्याला तेल लावायचं आहे. त्याआधी मी गॅसवरती ते भांडं ठेवते. पसरट कढई घेतली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं मीठ आणि पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ आपण, तोपर्यंत आपल्याला काही करायचं नाही आहे. इथे बघा आपलं पाणी छान उकळी आली आहे. मी झाकण ठेवलं होतं, असंच आपल्याला उकळलेलंच पाणी पाहिजे. आणि हे जे आपली पिठाचा गोळा होता त्याचे आपण आता दोन भाग केलेत. आपण हे चकलीचा जो साचा आहे त्याला आपण आतून तेल लावून घेतलं आहे आणि हा गोळा आपण त्याच्यामध्ये घालूया. आपलं पाणी थोडंसं मी गॅस बारीक करते आणि आता आपण यामध्येच हे नूडल्स करणार आहोत.
Was this gradual or was it sudden?
आपल्याला जास्त लांब लांब नाही करायचे, कारण काय मग ते खाताना पण त्रास होतो ना, मग आपण थोडे थोडेच करणार आहोत. सुरीने किंवा तुम्ही असं तोडू शकता.
हं.
थोडंसं घट्ट जातं जरा, कारण आपलं पीठ घट्ट आहे ना, म्हणून. बघ हे असं झालं आहे. त्यानंतर हे आता थोडा गॅस मोठा करू शकतो आपण.
हो.
आपण दुसरा गोळा आहे तोही भरून घेऊया.
Emotions involved. हं.
Are there any specific habits, disciplines, or practices you follow to cultivate detachment in your relationship?
आपल्या रेग्युलर नूडल्सला जेवढा वेळ लागतो ना शिजायला तेवढाच ह्याला पण लागतो. पण बघा कशा सळसळीत अशा मस्त झाल्यात. मी मुद्दाम कमी टाकल्यात आता, तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून. मग आपण ह्या काढल्या का दुसऱ्या टाकूया. त्याचबरोबर मी इथे एक भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता ना हे बर्फाचे तुकडे टाकते. आणि आपल्याला ह्या झालेल्या ज्या नूडल्स आहेत ना त्या आपल्याला या बर्फाच्या गार पाण्यामध्ये टाकायचं आहे.
म्हणजे now that you are aware that there is something wrong with detachment, post that you are aware of it, not necessarily something
त्या नूडल्सवर आपण झाकण ठेवलं, जरा होऊ देऊ,
One is non-attachment, second is
अजून थोडी व्हायला पाहिजे.
non-attachment.
आता आपल्या ह्या नूडल्स झालेल्या आहेत, पण ह्या काढून घेऊया.
How do people around you help you detach or
आणि आपण इथे हे जे गार पाणी ठेवलेलं आहे त्या गार पाण्यामध्ये आपण ह्या घालू. आता आपला हा जो दुसरा लॉट आहे तो आपण करून घेऊया. पाणी उकळतच आहे आपलं. याच पद्धतीने आता हे उरलेलं आहे हे करून घेऊया. आपला दुसरा लॉट पण टाकून झाला आहे. हे बघा मस्त झालेत, एकदम सळसळीत झालेत. अजून याला आत्ताच टाकले त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि त्याला थोडं शिजू देऊ. हे आपल्या ज्या पहिल्या केल्यात आपण त्या बघा किती छान झाल्यात. काय बाहेरून आणायची गरजच नाही आहे. हे बघा, तुम्ही अजून तेलाचा हात पण ह्याच्यावरती टाकू शकता, पण मी अजून नाही टाकलाय कारण ते एकत्र झाले का मगच टाकेल. बघा इथे आपला दुसराही लॉट बनवून झालाय, आपण हाही काढून घेऊया. आपण इथे जे गार पाणी ह्यामध्ये घालूया.
हे बघा आपल्या किती सळसळीत मस्त झालेत. आपण पाण्यातून काढून घेऊ. थोडासा त्याला तेलाचा हात लावूया आणि आता भाज्या करायला घेऊ. आपण आता इथून काढून घेऊया गार पाण्यातून. इथे मी बाजूला चाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण घालूया. इथे बघा आपण ह्या नूडल्सवर थोडंसं तेल टाकतोय. हे गरम असतानाच टाकलं असतं तरी चाललं असतं, पण मी आत्ता टाकते. इथे आपण आता भाज्या परतायला घेऊ. आपलं नूडल्सचं काम झालं आहे. इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल. इथे आपलं तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया लसूण, घालूया आलं आणि हा कांदा. गॅस थोडा बारीक करते. आता आपल्याला सगळं फास्ट गॅसवरच करायचं आहे. मी परत गॅस मोठा केला आहे कारण लसूण जळेल म्हणून मी गॅस बारीक केला होता. आता सगळं काही परतायचं आपल्याला गॅस मोठा ठेवूनच. घालूया सिमला मिरची, गाजर आणि कोबी. इथे मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती पण घालते. सगळं चांगलं परतायचं आहे. भाज्या शिजवायच्या नाही पण क्रंची लागल्या पाहिजे अशा छान. आता आपण यामध्ये घालूया मीठ. आपण आता नूडल्समध्ये पण मीठ घातले होते ते अंदाजाने, आणि सॉसमध्ये पण असतं मीठ, तर थोडंसं बेताचंच घालूया. टोमॅटो केचप, थोडा गॅस बारीक केला आहे कारण हे जळेल म्हणून. सोया सॉस आणि व्हिनेगर. चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये घालूया आपण तयार केलेले नूडल्स.
आता कधी नूडल्सचं पाकिट नाही आहे आणि आपल्याला नूडल्स खायचे आहेत, तर आपण घरी मस्त आपल्याला आवडी त्याप्रमाणे भाज्या घालून आपण हे नूडल्स बनवू शकतो. हेल्दी पण आहे, मुलांनाही खूप आवडेल. आपल्या नूडल्स तयार झाल्यात. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्रत्यंचा आता खाऊन बघ.
दिसतायत तर एकदमच मस्त आणि हॉटेलसारखे म्हणण्यापेक्षा खूप हेल्दी दिसत आहेत. तर आता मी हे टेस्ट करून बघते. तुम्ही बघू शकता एकदम टेक्स्चर छान आलं आहे. तर
म्हणजे याला आपण आपल्या हक्काच्या नूडल्स म्हणू शकतो. घरी बनवलेल्या हक्काच्या नूडल्स.
एकदम मस्त आलं आहे. एकदम जसे आपल्या पॅकेटमधले नूडल्स येतात जे आपण घरी आणून बनवतो तसेच झाले आहेत. आणि मुळात म्हणजे आपण हे घरी बनवल्यामुळे आपल्याला माहिती आहे ह्याच्यात काही वेगळं घातलेलं नाही आहे. तर हे नक्की तुम्ही ट्राय करा. मला तर आवडलं आहे, कारण मी पण हेल्दियर ऑप्शन शोधत असते. तर हे मी आता म्हणेन की मी घरीच बनवत जाईन रादर दॅन बाईंग. आणि तुम्ही हे नक्की सांगा आम्हाला तुम्ही कसं बनवलं, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.